नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का या सोप्या पद्धतीने लगेच तपासा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून खरीप हंगामाच्या पीक विमा योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, ज्यामुळे मदतीची प्रक्रिया खूप जलद झालेली आहे. पण आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही हे कसे तपासायचे आणि जर पैसे आले नसतील तर काय करायचे याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे पैसे कोणाला मिळालेत आणि कोणाला मिळाले नाहीत? पीक विम्याचा लाभ नैसर्गिक आपत्ती, रोग किंवा किडीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळतो. तर ही योजना केवळ जमीन मालकालाच नाही, तर ज्या शेतकऱ्यांनी बँकेकडून पीक कर्ज घेतले आहे त्यांनाही लागू होते. यामुळे राज्यातील मोठ्या मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होतो. हवामानातील बदलामुळे शेतीत होणाऱ्या नुकसानीची शक्यता वाढली असल्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आधार बनली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे पैसे आलेत की नाही असे तपासा. तर आता तुमच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही हे तुम्ही घर बसल्या तपासू शकतात, सोप्या पद्धतीने तपासू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1, बँक स्टेटमेंट. सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या बँकेच्या पासबुकवर एंट्री करून घेणे किंवा तुमच्या मोबाईल बँकिंग ॲपवर स्टेटमेंट तपासणे. जर पैसे जमा झाले असतील तर तुम्हाला ते PMFBY या नावाने दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, ऑनलाईन स्टेटस जर चेक करा. तुम्ही पंतप्रधान पीक विमा योजना PMBFYच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता तेथे स्टेटस किंवा पेमेंट स्टेटस हा पर्याय निवडा. निवडून तुमचा अर्ज क्रमांक, मोबाईल नंबर किंवा आधार क्रमांक टाकून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. नंबर 3, बँकेशी संपर्क साधा.
तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन अधिकाऱ्यांशी थेट बोलू शकता. ते तुम्हाला तुमच्या खात्यातील व्यवहाराबद्दल अचूक माहिती देतील. तर शेतकरी मित्रांनो, जर पैसे आले नसतील तर काय करावे? तर शेतकरी मित्रांनो, काही वेळेस पात्र असूनही पैसे जमा होण्यास उशीर होऊ शकतो किंवा ते जमा होत नाहीये, याची काही प्रमुख कारणे असू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आधार लिंक नसलेले बँक खाते, सरकारी योजनेचे पैसे थेट लाभ हस्तांतरित DBT प्रणालीद्वारे आधार लिंक खात्यात जमा होतात. तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे फार महत्त्वाचे आहे. पैसे जमा होण्यात अडचण येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, KYC अपूर्ण, तुमच्या बँक खात्याचे eKYC केलेले आहे की नाही पूर्ण नसल्यास पेमेंट अडकू शकते. यासाठी तुमच्या बँकेत जाऊन तुमचे KYC पूर्ण करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तांत्रिक अडचण, अनेकदा तांत्रिक कारणामुळे पैसे जमा होण्यास उशीर होतो. अशा वेळी थोडा वेळ वाट पाहणे आणि नंतर बँकेशी संपर्क साधणे योग्य आहे. पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार आहे. या योजनेमुळेच नैसर्गिक संकटाच्या वेळी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आणि त्याची स्थिती स्थिर राहण्यास मदत होते. या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याची माहिती आणि अर्जाची स्थिती नियमितपणे तपासत राहावी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही समस्या असल्यास संबंधित बँक किंवा अधिकृत विभागाशी संपर्क साधावा आणि योग्य मार्गदर्शन घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.